अंदर बाहर कुछ नहीं रखना, झिक झिक भुला सभी.
असं म्हणतात की कॉलेजचे दिवस म्हणजे सोनेरी दिवस.
आमचे हिंदी सिनेमेही वर्षानुवर्ष दोन मित्रांचीच मैत्री चाहतात, तर तुमची मैत्री सलामत कशी राहणार मैत्रिणीनो?
तुझ्याही मनात तेच चाललंय जे माझ्या मनात चाललंय. आपली मनं वेगळी आहेत का वैजू?
ज्यांच्याकडे काही नसतं ना मयुरी, त्यांना निवडीचा भरपूर वाव असतो.
काल रात्री एक मर्डर झालाय.
मर्डर?
गर्ल्स हॉस्टेलवर.
हो, मयुरीचीच चेन मुलींनी लगेच ओळखली.
कोण महेश? काय नाव तुमच्या मुलाचं? महेश, महेश मुकादम.
जगणे म्हणजे तुझी चवन्नी, हसणे तुझी अठन्नी.
बिनधास्त. <laughs>